छत्रपती शिवाजी महाराजांचा. आज हा जनाक्रोश मोर्चा काढण्याचा एकमेव उद्दिष्ट गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून आपल्या जवळचा गाव कोरपणा तालुक्यातील जेवरा ग्रामपंचायत अंतर्गत तुकडोजीनगर तांबाडी येथील नागरिक पंचवीस वर्षापासून वास्तव्य करत आहे, तरी सुद्धा त्यांना हक्काचे अजून पट्टे मिळाले नाही. ज्यावेळी निवडणुका येतात, हा आमदार खासदारकीची लोकसभेची येतात, विधानसभेची निवडणूक येतात, तेव्हा कोणीही समोर येत नाही. हा ज्यावेळी तुमचे काम राहते, तुम्हाला वोटिंग पाहिजे, त्यावेळी तुम्ही आमच्या गावामध्ये येता आणि आज जेव्हा आमच्यावर समस्या आहे, आम्हाला हक्काचे पट्टे पाहिजे, त्यावेळी तुम्ही दुर्लक्ष करता. अरे तुम्ही तुमच्या या आमदारकीवर खासदारकीवर काय फायदा तुमच्या या आमदारकीचा आणि खासदारकीचा? आम्हाला हक्काचे स्थायी पट्टे मिळू शकत नाही. तर गेल्या दोन हजार सोळा मध्ये आम्हाला बेघराची सुविधा मिळाली होती, परंतु त्यानंतर दोन हजार एकवीस ते बावीस तेवीस मध्ये आम्हाला पंचायत समिती कोरपणा येथून नोटीस आला की तुम्हाला घर बांधता येणार नाही. आम्ही गावकऱ्यांनी प्रश्न केला कशामुळे, तर त्यांनी काय उत्तर दिलं तर तुमच्याकडे स्थायी पट्टे नाही, तुमच्याकडे नमुना आठ नाही, तुम्ही अतिक्रमण मध्ये राहता. अरे जेव्हा आम्ही अतिक्रमण मध्ये राहतो तर आमचं वोटिंग कसं तुम्हाला जमते आणि आमच्या बाकीच्या सर्व गोष्टी तुम्हाला जमते, मग आता तुम्हाला आमचं आमच्या समस्या दिसत नाही का? का फायदा तुमच्या आमदारकीचा? महाराष्ट्र शासन हाय हाय, महाराष्ट्र शासन हाय हाय, भारत सरकार हाय हाय, भारत सरकार हाय हाय. आम्हाला हक्काचे पट्टे मिळालेच पाहिजे, हक्काचे पट्टे मिळालेच पाहिजे. आज कोरपणा तालुक्यातील गडचांदूर शहर इथे जवळजवळ पन्नास वर्ष झाली बंगाली कॅम्प येथील नागरिक तिथं वास्तव्य करत आहे आणि पन्नास वर्षापासून त्यांना लाईट काय असते ते सुद्धा माहित नाही. आणि त्याचबरोबर त्यांना तिथं संडासाची सुविधा दिली. कशासाठी दिली? अरे ज्या अर्थी तुम्ही वीज नाही देऊ शकत तर मग संडास तरी कशासाठी दिले? त्या बारा हजाराची स्कीम फक्त आणि फक्त या कोरपणा पंचायत समितीने ठेकेदार पोचण्यासाठी दिले असं मी जाहीर करतो. हक्काची लाईट मिळालीच पाहिजे, हक्काची लाईट मिळालीच पाहिजे. आज या कोरपणा तालुक्यातील आदिवासी बहुल तालुका असून गोरगरीब इथे येतात आणि या तहसीलमध्ये असं कारस्थान चालू आहे की कोणताही कागदपत्र असू द्या, जात पडताळणी पत्र असू द्या की जात वैधता पत्र असू द्या, आपण काढासाठी जातो तर पैसे सरकवल्याशिवाय तिथं काम होत नाही. हा आणि हे शासन यांना पगार कशासाठी तिथे? हा जर यांना आपल्या गोरगरिबांची समस्या दूर करत नसेल तर काय फायदा या शासनाचा? हक्काचे कागदपत्र मिळालेच पाहिजे.
हक्काचे कागदपत्र मिळालेच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. अरे असं कसं देत नाही, असं कसं देत नाही. आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. हमारी मांगे पूरी करो. अरे असं कसं देत नाही, असं कसं देत नाही. आवाज दो, आवाज दो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. हक्काचे पट्टे मिळालेच पाहिजे. अरे हक्काचे पट्टे मिळालेच पाहिजे. दीडशे घरांना वीज मिळालीच पाहिजे. दीडशे घरांना वीज मिळालीच पाहिजे. आवश्यक कागदपत्र मिळालेच पाहिजे. आवश्यक कागदपत्र मिळालेच पाहिजे. असं कसं होत नाही, अरे असं कसं होत नाही. हमारी मांगे पूरी करो.